मिसळ खायला सर्वांनाच आवडते की नाही? तर चला मग मटकीला छान असे भरपूर मोठाले आणि भरपूर मोड कसे आणायचे ते आज आपण बघणार आहोत. तर आपण येथे घेतलेली आहे एक पाव मटकी. मटकी ही छोटी असते एकदम, ती घ्यायची, ती गावठी मटकी असते, चवीला छान लागते. तर ही मटकी 2-3 पाण्याने आपण चांगली धुवून घेऊया, कारण त्याच्यामध्ये कचरा धूळ असते. धुवून घेतल्यानंतर तिच्यामध्ये आपण हे गरम पाणी ओतून घेतोय. गरम पाण्याने मटकी 2-3 तासामध्ये चांगले फुगून डबल होते. आता मी झाकण ठेवते आणि हे पहा, 3 तासानंतर मी तुम्हाला दाखवते मटकी चांगली फुललेली आहे. थंड पाण्याने देखील मटकी फुलते, पण थोडा वेळ जास्त लागतो. आणि ही गावरान मटकी आहे, चवीला देखील खूप छान लागते. गावरान मटकीचे दाणे छोटे असतात. तर आता 3 तासानंतर मटकी फुलल्यानंतर आपण येथे मटकीला चाळणीमध्ये काढून घेतोय. पण आता चाळणीमध्ये काढून घेताना ही वेचून घ्यायची, म्हणजेच त्याच्यामध्ये एखादा मटकीचा दाणा कडक राहिला असेल, जो फुगला नसेल किंवा एखादा खडा चुकून त्याच्यामध्ये असेल तर तो निघला जातो. तर त्याच्यासाठी काय करायचं, मोठ्या भांड्यामध्ये मटकी घ्यायची आणि ते जे पाणी आहे त्याच्यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं आणि ते चाळणीमध्ये या पद्धतीने पाणी असं हललं गेलं पाहिजे दोन्ही साईडला, या पद्धतीने असं हलवून घ्यायचं. त्याने काय होतं, जी हलकी हलकी मटकी असते ती पुढे येते आणि जे एखादा खडा त्याच्यामध्ये असतो, रेती असते, ती खाली राहते. हे पहा, मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने. आता आपल्याला एक खडा भेटला आहे आणि जो काही मटकीचा दाणा असतात, चुकून माकून एखादा दाणा असतो की जो फुलला नसतो आणि तो मटकीमध्ये शिजत नाही, जो कडक लागतो, म्हणून मटकी वेचून घ्यायची पाण्याने, 2-3 पाण्याने. तर आता चला मटकीमधले सगळे खडे, जे काही दाणे कडक राहिले ते आपण काढून घेतलेत. हे पहा, एवढे सारे जे दाणे फुलले नाहीत आणि एखादा खडा आपल्याला असे भेटलेले आहेत आणि जे चांगले मटकीचे दाणे आहेत ते वेचून चाळणीमध्ये घालून घेतलेत. मस्त अशी ही मटकी आपली फुललेली. एका मोठ्या बाउलमध्ये मी हा एक कपडा टाकला आहे आणि मी त्याच्यामध्ये ती घालून घेते आणि हा कपडा फक्त मी फोल्ड करून ठेवणार आहे त्या भांड्यामध्ये आणि वरून एक झाकण ठेवणार आहे. आता या मटकीला 3-4 तासात देखील खूप छान मोड येतात, पण मी आता रात्रभर ठेवली होती आणि सकाळी मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही आता बघाल की या मटकीला किती छान असे मस्त मोड आलेले आहेत.
थंडीचं वातावरण असेल तरी देखील एवढे छान मोठे मोड येतात मटकीला. त्याच्यासाठी मटकी नेहमी कोमट पाण्यामध्ये भिजत घालायची आणि या पद्धतीने कपड्यामध्ये फोल्ड करून ठेवायची किंवा सुती कपड्यामध्ये तुम्ही गाठोडं बांधून ठेवलं तरी चालेल. बांधून ठेवायच्या अगोदर मटकीमधलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि असे छान मस्त भरपूर मोड मटकीला येतात आणि ते देखील खूप मोठाले. आणि त्याची तुम्ही जेव्हा उसळ मिसळ बनवाल तर खूपच चवीला छान लागते. आणि त्याच्यासाठी गावठी मटकी शक्यतो घ्यायची, जी थोडीशी महाग असते पण चवीला अतिशय छान लागते. ही मटकी 8 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. धन्यवाद.